नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच महागाई भत्त्यासंदर्भात आहे. सध्या राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. याचा लाभ जानेवारी महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांना मिळतोय. दुसरीकडे केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा जुलै महिन्यापासून 53% करण्यात आलेला आहे. तर राज्य शासनाने सुद्धा 53% हा देणार आहे की नाही या संदर्भात माहिती आहे, पाहूया मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला आता मित्रांनो, काय बातमी पाहूया. सध्या राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. याचा लाभ जानेवारी महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांना मिळतो. दुसरीकडे केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा जुलै महिन्यापासून 53% करण्यात आलेला आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता देखील 53% होणे अपेक्षित आहे. येत्या काही दिवसांनी याबाबतचा निर्णय होईल अशी आशा आहे. जानेवारी महिन्यात याबाबतचा निर्णय झाल्यास जानेवारी महिन्याच्या पगारासोबत 53% महागाई भत्ता हा दिला जाईल. तसेच जुलै ते डिसेंबर महिन्यापर्यंतचा DA एरियससुद्धा देण्यात येईल. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढ करण्याच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना देखील त्वरित थकबाकी द्यावी या मागणीसाठी राज्यातील राजपत्रित अधिकारी महासंघाने मुख्यमंत्र्यांच्या दरबारी धाव घेतली आहे. थकबाकीच्या मागणीसाठी महासंघाकडून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री अजित पवार यांना निवेदन करून या प्रकरणी त्वरित निर्णय घेण्याची मागणी महासंघातर्फे करण्यात आल्याची माहिती दे कुलवे यांनी दिली आहे. तसेच या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना महासंघाने निवेदन दिले आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 1 जुलै 2024पासून 3% वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचारी व सेवानिवृत्तांना महागाई भत्ता 53% झाला आहे. राज्य शासनाच्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना देखील ही वाढ पूर्वलक्षी प्रभावाने याआधीच लागू करण्यात आली आहे. केंद्र शासनाप्रमाणे राज्यात महागाई भत्ता वाढ देण्याचे राज्य शासनाचे प्रचलित धोरण असल्यामुळे राज्य शासकीय अधिकारी, कर्मचारी व सेवानिवृत्तांना देखील केंद्र शासनाप्रमाणे 1 जुलै 2024पासून 3% महागाई भत्ता वाढ, घरभाडे भत्ता वाढ तसेच इतर भत्ते थकबाकीसह देण्याचा निर्णय राज्य शासनाने विनाविलंब घ्यावा अशी मागणी या निवेदनात केली आहे. तर मित्रांनो, या माहितीप्रमाणे जर महागाई भत्ता हा 53% झाला तर सर्वच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे. चला तर मित्रांनो, माहिती आवडली तर नक्कीच लाईक करा आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.